नमस्कार, मंथन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घुसमट अनुभवणारे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ए वाय पाटील यांनी बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादीचे नेते आणि पालकमंत्री hasan mushrif यांच्या विरोधात भूमिका घेऊन निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत प्रचारादरम्यान बोलताना ए वाय पाटील यांनी hasan mushrif आणि k p patil यांच्यातून बाहेर पडलो ते बरं झालं, अन्यथा या दोघांनी माझा करेक्ट कार्यक्रम केला असता असा हल्लाबोल केला होता. या पार्श्वभूमीवर ए वाय पाटील यांनी नागपूरमध्ये गेल्यानंतर मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन चर्चा केली असल्याची माहिती समोर आली आहे. या चर्चेच्या निमित्ताने ए वाय पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. सहकारातील राजकारणाचे पडसाद हे जिल्ह्याच्या राजकारणात पडतात हे सर्वांनाच माहीत आहे. मात्र नुकत्याच पार पडलेल्या बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचे पडसाद हे जिल्ह्याच्या राजकारणावर प्रखरतेने पडत आहेत. बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीने जिल्ह्याच्या राजकारणाला नवीन वळण मिळालं आहे. बिद्री कारखान्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील यांनी मुश्रीफांना लांब करत भाजपमधील नेत्यांशी जवळीकता साधली होती. प्रचारामध्ये देखील ए वाय पाटील यांनी hasan mushrif यांच्यासह k p patil यांच्यावर जोरदार टीका करत मी hasan mushrif आणि k p patil यांच्यातून बाहेर पडलो ते बरे झालं, नाहीतर या दोघांनी माझा करेक्ट कार्यक्रम केला असता असा हल्लाबोल केला होता. मात्र आता निवडणुकीनंतर पुन्हा पक्षात राहिलो तर करेक्ट कार्यक्रमाची भीती खरी होईल अशी खात्री झाल्याने ए वाय पाटील आता हातातलं घड्याळ उतरवून भाजपचा कमळ हाती घेत असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात राजकीय घडामोडींना वेग आला असून hasan mushrif यांचे कट्टर विरोधक असलेले भाजप नेते समरजित घाटगे यांच्यासह ए वाय पाटील हे कोल्हापूरमधून व्हाया मुंबई नागपूरमध्ये मंगळवारी दाखल झाले. बुधवारी सकाळी समरजित घाटगे आणि ए वाय पाटील यांनी चंद्रकांतदादा पाटील यांच्यासमवेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन भाजप प्रवेशाबाबत सविस्तर चर्चा केली. बिद्री कारखान्याच्या निवडणुकीनंतर नऊ डिसेंबर रोजी ए वाय पाटील यांनी सोळांकूर येथे कार्यकर्त्यांच्या आभार कार्यकर्त्यांचा आभार आभार मेळावा घेतला होता. यावेळी A.Y. Patil यांनी पक्षात आपले खच्चीकरण होत असल्याची भावना जी आहे ती व्यक्त केली होती. तसेच पक्ष नेतृत्वाकडे दाद मागूनही त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला होता. यानंतर बुधवारी भाजपच्या वरिष्ठांसोबत झालेल्या भेटीनंतर A.Y. Patil यांनी विधान परिषदेला संधी मिळावी अशी मागणी केली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. एकंदरीतच गेल्या काही दिवसात झालेल्या या राजकीय घडामोडीमुळे hasan mushrif यांना मात्र धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मंथन news, kolhapur.